अखेर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईकडे मराठ्यांसह निघणार आहेत आणि त्यासाठी जी सगळी तयारी पूर्ण झाली आहे, तर दुसरीकडे पोलिसांकडूनही मोठी तयारी करण्यात आलेली आहे. मी सध्या धुळे सोलापूर महामार्गावरील अंतरवालीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आहे, जिथं पोलिसांचा रात्रीपासून बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. ही यात्रा सुरू झाल्यापासून ते पुढे जाईपर्यंत जालना शहर आणि जिल्हा पोलिसांचा मोठा बंदोबस्त या परिसरामध्ये असणार आहे. जवळपास 700 पोलीस, 180 होमगार्ड, 75 सगळे अधिकारी, 4 DYSP, 1 SP, 1 additional SP, सोबतच SRPFची एक टीम, CRPFची एक टीम असणार आहे, RFची एक टीम आणि RCPची एक टीम, असा मोठा जवळपास 1000हून अधिक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त या परिसरात असणार आहे. ज्यावेळेस राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून लोक या पायी यात्रेमध्ये मुंबईला जाण्यासाठी मराठे सहभागी होतील, त्या सगळ्यांना इथं आल्यानंतर थांबवलं जाणार आहे. इथून पुढे म्हणजे धुळे सोलापूर महामार्गावरील पाचोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर रामगव्हाण गाव आहे, तिथून जो फाटा आहे त्या फाट्यावरून 14 ऑक्टोबर 2023 रोजी मनोज जरांगे पाटील यांची जिथं सभा झाली होती तिकडे वाहनं वळवण्यात येणार आहेत आणि त्यानंतर तिथूनच गावात पोहोचतील आणि यात्रेमध्ये सहभागी होतील. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे याच रस्त्यानं, म्हणजे हा अंतरवाली सराटीचा रस्ता आहे जो इथून या धुळे सोलापूर महामार्गाला जोडेल, तिथून ते निघतील. वाहनं मागे असतील असा सध्या तरी पोलिसांचा प्रयत्न आहे. ते समोर आल्यानंतर वाहनं मागे असतील. याच परिसरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये किंवा कुठलीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी सगळे पोलीस अधिकारी कर्मचारी अधिक सतर्कतेनं काम करतायत आणि त्यामुळं आजचा दिवस महाराष्ट्रासाठी, मराठ्यांसाठी आणि सरकारसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे आणि त्या दृष्टीनं सगळी तयारी इथं दिसते आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, saam TV, Antarwali Sarati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.